Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सिद्धिविनायकाला साथ घातली, पूजा केली आणि अजितदादांचं एक नवीन धार्मिक रूप आम्ही सर्वांनी आज पाहिलं. वास्तविक देवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सर्वात प्रथम अधर्मी लोकांची संगत सोडली पाहिजे असं शास्त्र सांगतं. आज अजितदादांना पवार साहेबांच्या विरोधामध्ये बंड करण्यासाठी ज्या लोकांनी प्रेरित केलं ते लोक कोण आहेत? ते धार्मिक आहेत का? ते सत्यवचनी आहेत का? तर Maharashtra च्या आणि देशाच्या जनतेला जर प्रश्न विचारला तर Maharashtra ची आणि देशाची जनता सांगेल की ही लोक सत्यवचनी नाही, ही लोक धार्मिक नाही, ही लोक पूर्णपणे अधार्मिक आणि अधर्मी आहेत. त्याच्यामुळे अजितदादांनी आज किती जरी चांगली पूजा घातली असेल तरी देखील जोपर्यंत अधर्मी लोकांचा साथ सोडत नाही तोपर्यंत गणराया प्रसन्न होणार नाही.